काही गोष्टी आपण आहे ना घरात पण बनवू शकतोय बाहेरच्या सारखं. कसं झालंय मला सांगा.
ते वरतून जे टाकलं ना त्याच्यामुळे छान लागतं.
मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता इथे वाजले संध्याकाळचे सहा सव्वा सहा होत आलेले आहेत. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता कसं यांची शाळा चालू झालेली आहे दोघांची, परवा कालपासून चालू झालेली आहे शा दोघांची शाळा आणि रुटीन आता चालू झालेलं आहे. म्हणजे अजून थोडं थोडंसं आहे ना हे झालेलं आहे, म्हणजे जे सुट्टीचं आहे ते अजून एक चार पाच दिवस आहे ना वेळ जाईल रुटीन बसायला म्हणजे. आणि मग कसं एकदा रुटीन बसलं की मग टेन्शन नाही आपलं सकाळचं दुपारचं. जसं ते शाळेत गेले की मग कसं कामाचं बाकीची पण आहे ना कसं मी मॅनेज करत असते वेळ की ह्या वेळेत एवढंच काम झालं पाहिजे आणि मग दुसरं काम असं आहे ना मी सगळं हे करून ठेवत असते दिवसभराचं. माझं कसं व्हिडिओचं पण रेसिपीचे पण व्हिडिओ ते करायचं, मग तो वेळ मग बाकीची अशी भरपूर वेळ आहे ना मी मॅनेज करून ठेवते दिवसभराचं. म्हणजे अजून तो रुटीन बसलेला नाहीये माझा, त्याच्यामुळे अजून एक चार पाच दिवस तरी जातील माझं रुटीन बसायला. तर आज तर आज म्हणून मी आहे ना सकाळचा असा आहे ना कामात वेळ गेला आणि आज आहे ना व्हिडिओ पण काही शूट नाही केलाय मी रेसिपीचा. आज खूप म्हणजे असं आहे ना काय म्हणतात त्याला बोर दिवस आणि असं म्हणतो ना आपण की कंटाळा आल्यासारखं कोणतंच काम करूशी वाटत नाही असं झालेलं आहे आजच्या दिवशी. म्हणून म्हटलं थोडासा कंटाळा असं बाजूला ठेवूया आणि ब्लॉगला सुरुवात करूया छानशी अशी. तर आता यांचं चालू होतं खायचंय काहीतरी वेगळं. तर म्हटलं कसं आपण मॉलमध्ये किंवा स्ट्रीट फूड म्हणू शकतो आपण त्याला, ते खायला जात असतो. तर तो पदार्थ कोणता ते सांगते मी तुम्हाला. तर तो पदार्थ आहे बटाटा twister. तर ते आपण आहे ना नेहमी मॉलमध्ये किंवा तर स्ट्रीटवरती आपण आहे ना तो पदार्थ नेहमी खातो. तर आज ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि ह्या तिघांना पण आहे ना करून द्यायची आहे मला, कारण खूप दिवस झाले त्यांचं चालू होतं. आणि मी त्याच्यासाठी एक गोष्ट पण मागवली आहे, काय आहे ते तुम्हाला दाखवते मी सगळं आणि मी कसं बनवते. एकदा दोनदा आहे ना ट्राय केलंय, सुरीने ट्राय केलंय, पण ते एवढं काही जमत नाही सुरीने आपल्याला. तर ते मी कशाने करणार आहे आज ते दाखवणार आहे आणि काय मागवलंय मी त्याच्यासाठी ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर चला आता इथे सुरुवातीला मी घेतले छोटे छोटे बटाटे, बटाटे छोटेच घेतले मी, मोठे नाही. आणि पेरी पेरी मसाला करून ठेवला आहे, मी घरीच बनवला आहे. आणि चला आता पहिले ना सुरुवातीला बटाटे धुवून घेते आणि कसं बनवते मी काय ते सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करते, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा इथं मी ना बटाटे ना छान असे धुवून घेतलेले आहेत आणि मी काय मागवलं ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा मी ना हे मागवलं. तर आता याने कसं करायचं ते दाखवते मी तुम्हाला. तर सुरुवातीला आहे ना हा छोटा बटाटा आहे ना हे करून घ्यायचं. आणि हे जे आहे हे असं घुसवलं की हे बघा बटाटा हलत नाही. आणि मग हे हे मध्ये ट्विस्ट करायचं थोडंसं आणि फिरवायचं थोडंसं मध्ये ना, हे बघा जस्ट फिरवलं ना हे की आपोआप ब बटाटा आहे ना आपला ट्विस्ट होत जातो. बाहेर बघा सेम असं भेटतं की नाही. तर आता आपण हे घरच्या घरी बनवू शकतोय आणि शेवटपर्यंत तर आपण करू शकतोय. मस्त हे बघा तुम्हाला आता हे झालंय, बाहेर काढून दाखवते. हे बघा मस्त आहे की नाही, आणि सेम बाहेरच्या सारखं झालंय. म्हणजे आता अजून शिट, आणि माझ्याकडे तुम्हाला दाखवता दाखवता ते पडलंय खाली. ठीक आहे, ते आता मी धुवून आहे ना ते वापरेल, कारण की आपलं घरातलं स्वच्छताच असते. पण आता हे मी दुसरं करते आणि त्याचा मसाला म्हणजे जे आपण आता याला, तर आता याचं बॅटर कसं बनवताना तो दाखव ते दाखवते मी तुम्हाला. चला तर हे बघा फायनली मी केलंय. आणि फक्त हे पुढ जे मागचं आहे ना ते इथं जॉईन करायचं आणि पुढचं इकडे, म्हणजे ते सटकत नाही. तर आता बॅटर बनवते मी. तर आता इथे आपल्याला घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर आता मी इथं अंदाजे घेते, तुम्ही अर्धी वाटी वगैरे असं घेऊ शकताय. आता किती करायचं त्याच्यावर आहे म्हणजे. आणि मैदा, त्याच नंतर आता याच्यात आपल्याला घ्यायचं आहे काळी मिरी, चवीनुसार एक किंवा अर्धा चमचा घेतली तरी हरकत नाही.
आणि मीठ चवीनुसार आणि काश्मीरी मिरची टाकायची आहे. आता माझ्याकडे काश्मीरी मिरची नाही आहे तसं ला कलर येण्यासाठी, तर मी आता इथलं घरातलीच लाल मिरची पावडर घेते एक अर्धा चमचा. आणि पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे आणि थोडंसं घट्टच, खूप पातळ नाही हे करायचं. आणि इथे मी मिक्स करत होती, म्हणजे काय म्हणे याच्यात थोडासा कलर टाक, आणि तिने कोणता कलर टाकला माहिती का, पिंक. सगळं पिंक पिंक झालंय. नाही पिंक, हा टोमॅटो रेड आहे पण ते पिंक कलर झाला. खाण्याचे कलर आहेत ना माझ्याकडे, मी नव्हती टाकत, ऐकलं नाही तिने. तुम्हाला दिसतंय का पिंक कलर? <laughs> पण ठीक आहे चला. आता आहे ना हे जे आहे आपलं, आणि हा हे बघा मी इकडे आहे ना तेल तापायला ऑलरेडी ठेवलेलं आहे. आणि ना पॅनच घ्यायचा, कारण की कढईमध्ये ना आपण जर असं केलं ना तर तळल्या नाही जाणार, आणि पॅनमध्ये कसं आपण असं ठेवलं ना की ते तळल्या जाईल, म्हणून मग मी पॅन घेतलाय. थोडासा आता गॅस मोठा करते आणि हे जे बॅटर आहे ना तर ते आपण याच्यावर टाकूया. व्यवस्थित आहे ना कोटिंग करू आपण. आज आहे ना तिघं पण इतके खुश आहे ना, हे ही जे आहे ना हे त्यांना फार आवडतं तिघांना. किंवा जर तुम्हाला आहे ना हे बघा हे लगेचच हे झालं माझ्याकडनं, तर तुम्हाला आहे ना जर तळाय जर नसलं ना, तुमच्याकडे जर एअर फ्रायर जर असलं ना तर ते तुम्ही वापरू शकताय. तर झालं आता याला ना जास्त हलवत नाही मी, कारण मला वाटतं ते हलवलं ना सारखं आहे ना, हे बघा माझ्याकडनं हे होतंय. मी परत आहे ना नाही इथून परत हे करते मी, सो आता नाही पडणार ते, ठीक आहे.
इथून ते इथं नाही कर त्याला.
हे बघा झालंय. आता मी पहिले तेल तापले का ते चेक करते. थोडंसं नाही, थोडंसं
तापले ना.
चला मी ना हे टाकते तेलात, तेल थोडंसं हे करते सगळ्या बाजूने ना आपण हे व्यवस्थित असं तळून घेऊ. मी तेल हे करते कारण की ना खूप तेल नाही टाकलंय मी.
असं पलटी करून आहे ना व्यवस्थित तळून घेते. इथे ना मस्त असं तळून झालेलं आहे आणि कोणीच म्हणणार नाही खरंच आहे ना हे घरी बनवलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त काढून घेते आता. हे बघा, हे की नाही मस्त एकदम. तर आता इथे ना मी ना हे बघा पेरी पेरी मसाला बनवला आहे आणि याच्यामध्ये काय काय टाकलं आहे तर आता ऑनियन पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर आणि प्लस आपली लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर, परत मिरी पावडर आणि अजून काय मीठ, असं सगळे ना हे मसाले टाकलेले आहेत. तर छान बनवलेलं आहे मी मिक्सरमध्ये, बघू शकता. आणि आता आहे ना हा जो पेरी पेरी मसाला आहे, किंवा जर आहे ना घरी नसेल बनवायचा तुम्हाला तुम्ही आयती पुडी पण आणू शकतायत. आता मस्तपैकी थांबा एक मिनिट, हातानेच टाकते मी थोडंसं मस्त असं आहे ना, हाताने भुरभुरलं ना की छान सगळीकडे लागतं. वा वा कसलं भारी. तर काही गोष्टी आपण आहे ना घरात पण बनवू शकतोय बाहेरच्या सारखं. तर मला आता खरंच सांगते खूप आनंद झालाय, यांना सगळ्यांना ते बघून फार आवडते. श्रीपाद इथंच उभा आहे, कधी पण कधी मम्मी बनवते. तर आता मस्त बनवले, आता बाकीचे पण आहे ना असे छान सगळे बनवते आणि त्यांना खायला देते आणि आपण रिप्लाय घेऊया त्यांना आवडतं आवडतं की नाही ते बघून तर, तर मलाच इतकं भारी वाटतंय ते. तर चला मी ना ट्राय करते कसं झालंय ते. गरम नाही हा, खरं सांगते म्हणजे माझी तारीफ नाही करत आहे पण ते सेम बाहेरच्या सारखं झालंय. तर नक्की ट्राय करून बघा. आणि मी कुठून कुठून घेतलं तर मी हे मिशोवरनं घेतलेलं आहे. जर तुम्हाला लिंक हवी असली तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला आता यांना आहे ना बाकीचं पटकनी करते आणि देते. तर हे बघा तिघांना आहे ना मी तीन आहे ना असे मस्त बनवले आहेत. आणि ना मगाशी मी सांगायचं विसरली खरं, हे बघा सॉस बरोबर पण आपण खाऊ शकतोय. तर मी आता आहे ना पेरी पेरी मसाला जर नाही टाकला तरी, तर आता मी याच्याबरोबर केलेला आहे टोमॅटो सॉस, टोमॅटो सॉस घेतला आणि मयोनीज घेतलेला आहे. किंवा जर तुमच्याकडे चीज सॉस असला ना तर तो पण घेऊ शकताय, मस्त लागतं. तर आता याच्यावर आहे ना काही याच्यावर टाकते बरं का मी, कारण की श्रीपादने जर नाही खाल्लं तर म्हणून कसं थोडंसं आहे ना स्पायसी हा, त्याच्यामुळे दोन याच्यावरच टाकते मी. आणि आता हा सॉस टाकते, खूप छान लागतो खरं सॉस पण.
तर मस्त असं बनवून झालेले आहे. तर आता आहे ना तिघांना पण देते मी. आता या तिघांना दिलंय मी, बघूया.
थांब, काढ.
<laughs> कसं झालंय मला सांगा.
ते वरतून जे टाकलं ना त्याच्यामुळे छान लागतं.
हो ना, पेरी पेरी तुला जर नसेल खाता येत तर ते काढून खा मग. खाता येतं ना नक्की? ठीक आहे. आवडलं ना? पण बाहेरच्या सारखं झालं का तुम्हाला जे आवडतं बाहेर ते?
हा.
नक्की ना? का करू का? चला मी अजून करते, जर तुम्हाला खायचं जर असलं तर. हा आता आहे ना यांना दे दिलं आहे म्हणजे. आणि आता रुचिका आली पेरी पेरी मसाला घ्यायला अजून. मी ना थोडंसं कमी कमीच टाकलं होतं. तर चला आता अजून ते दोन बटाटे ठेवलेले आहेत मी, आणि एक पाच सहा काढलेले होते मी, तर एक तुटला तो तुम्ही बघितलंच, तर तो पण आहे ना आता धुवून बघते मी, तर असं ते हेच होणार म्हणजे. आणि ते जे दोन आहे ते पण जर पाहिजे असेल तर देते तर बनवून. तर अजून बॅटर पण आहे थोडंफार होऊन जाणार. हे करून देते आणि मग तुमच्याशी बोलते, आणि तुम्हाला पण कसं वाटलं ते पण मला नक्की कमेंट्स करून सांगा.